ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये वाईटातून चांगलं घडतं, ते आता या भागामध्ये घडताना आपल्याला दिसणार आहे. सगळं सत्य समोर आल्यावरती आता पूर्णाजी सायली अर्जुनला एक संधी देणार आहे. ती संधी नक्की काय आहे? या संधीमध्ये पूर्णाजीने एक नाही तर मोजून चार अटी टाकलेल्या आहेत. त्या चार अटी काय आहेत आणि त्याचप्रमाणे सायली अर्जुनला आता पूर्णाजीने ही संधी ॲक्च्युली एका पॉझिटिव्ह वेमध्ये कशी दिलेली आहे किंवा कल्पनाचं हे सगळं रौद्ररूप आता पूर्णपणे थंड करत पूर्णाजीने काय कमाल केलाय, कसं सगळं घडलंय, सायली आणि अर्जुन हे दोघं पुन्हा एकत्रच कसे राहणार, सायली या घरात मानाचं स्थान कसं मिळालं, अशी काय अट होती, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. अर्जुन सायलीवरती डायरेक्ट अटॅक झालेला आहे. त्यांना आता या सगळ्यामध्ये कळलंच नाही की आपल्याला घरी बोलवले. I love you म्हणता म्हणता दोघंजणं घरी आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर आता कल्पनाने पेपर फाडून टाकले. कल्पना सांगायला लागते, तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे अशी नाटकं करताना बस झाली ही प्रेमाची नाटकं. आता ही प्रेमाची नाटकं करायची तुम्हाला काहीही गरज नाही आहे, कारण हे प्रेमाचं नाटक कधीच संपलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना सगळं सत्य समजलेलं आहे, त्यामुळे ही तुमची प्रेमाची नाटकं आता बंद करा. तुम्ही दोघांनीही या सगळ्यामध्ये आता आता आम्हाला मूर्ख बनवणं बंद करा, असं म्हणत चिडलेली कल्पना हे सगळे पेपर फेकते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मला या गोष्टीचं एक्सप्लेनेशन द्यायला वेळ दे. यावरती सायली सांगायला लागते, ऐका ना आई, माझं म्हणणं एकदा तरी ऐकून घ्या. कल्पना म्हणते, काय म्हणणं ऐकू मी तुझं? अर्जुन, ही तर परकी होती रे, तू तर माझा होतास ना, तू या सगळ्यामध्ये मला फसवलंस, मला फसवून हे सगळं केलंस, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. आणि अर्जुन, या सगळ्यासाठी मी तुला कदापि कदापि माफ करू शकणार नाही, असं म्हणत इकडे आता कल्पना हा खूप मोठा निर्णय घेते आणि ती सांगते, तसंही तुमचं मॅरेज संपलेलंच आहे, तर जाऊ दे ना, या मुलीला घराबाहेर आता पडू दे आणि काहीही झालं तरी माझ्याकडून कोणत्याही मदतीची, माझ्याकडून कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा ठेवू नका. आता सगळं संपलंय. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती की तुम्ही दोघंजणं असं काहीतरी वागाल. ही गोष्ट मला अजिबात वाटली पण नव्हती आणि मला अजिबात पटली पण नव्हती, असं म्हणत इकडे कल्पनाने दोघांनाही खूप मोठी वॉर्निंग दिलेली असते. त्यावरती मग मात्र आता इकडे कल्पनाला सायली सांगायला लागते, आई माझं एकदा ऐकून घ्या. यावरती कल्पना म्हणते, मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तुला आमचं म्हणणं ऐकावंच लागेल. आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज 1 वर्ष होऊन गेल्यानंतरसुद्धा अजून टिकलेलं आहे ना, मग त्याचा अर्थ काय होतं? हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलं आहे आमच्यासाठी. 1 वर्षानंतर जर आम्ही वेगळं झालो नाही आहोत तर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलं आहे, कारण आम्ही एकमेकांवरती प्रेम करायला लागलो आहे. आता सायली हादरून अर्जुनकडे पाहायलाच लागते. जे सायलीला प्रेम व्यक्त करायचं असतं ते सगळं अर्जुनने अशा सिच्युएशनमध्ये व्यक्त केलेलं असतं आणि त्यामुळे सायलीला काय बोलावं कळत नसतं. तिच्यासुद्धा मनामध्ये याच गोष्टी असतात. तुला माझं म्हणणं ऐकावंच लागेल, कारण आम्ही या सगळ्यामध्ये जे काही केलंय ते आमचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. आम्ही भले आधी फसवत असू पण आत्ता आमचं प्रेम खरं आहे. सायलीसुद्धा हेच बोलायला लागते. आता मात्र कल्पना चिडते आणि ती म्हणते, तुमच्या आता कोणत्याही नाटकांना मी भुलणार नाहीये. तोपर्यंत पूर्णाई तिकडे येते. पूर्णाईला खरं तर सायलीला घराबाहेर काढणं किंवा हा सगळा प्रकार पटलेला नसतो. कल्पना सांगायला लागते, ही मुलगी परकी आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरात राहती आहे. आता तिने ठरवायचं की इथे राहायचं की नाही राहायचं. असं म्हणत एक प्रकारे सायलीला हकलपट्टी करण्याचा जो कल्पनाने विचार केला असतो त्यामुळे अर्जुन हादरतो. त्याच्या मदतीला आता पूर्णाई येते. पूर्णाई सांगायला लागते, कल्पना तू रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नकोस. आज आपण विचार करूया, आज विचार करूया आणि उद्याच्या दिवसाला जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ. असं म्हणत पूर्णाजीने कल्पनाला शांत होण्यासाठी थोडा वेळ दिलेला असतो, जेणेकरून कल्पनाचा राग थोडा शांत व्हावा आणि या सगळ्यामध्ये कल्पनाने थोडा तरी सेन्सिबली विचार करावा, हाच पूर्णाजीचा हेतू असतो. मग आता इकडे दुसरा दिवस उजाड. दुसऱ्या दिवशी पूर्णाजी सायलीला बोलवते. सायलीला पूर्णाजी बोलवते आणि सायलीला पूर्णाजी सांगते, तू जे काही वागलीस ना, माझं मन दुखावलं आहे, तरीसुद्धा अजूनही तुला एक संधी द्यायला माझं मन करते. कारण मी सुद्धा एका वेळेला चुकले होते, मी सुद्धा तुला नाकारलं होतं, त्यानंतर माझं मन पलटलं, पण आत्ता मला स्वतःला कळत नाही आहे की आधी मी वागले ते बरोबर होतं की आत्ता मी वागते ते बरोबर आहे. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये सायलीला सांगते, तुला जर का अर्जुनवरती प्रेम आहे तर हे प्रेम सिद्ध करण्यासाठी मी तुला एक संधी देईन. असं म्हणत पूर्णाजी सांगते, पण माझ्या काही अटी आहेत. यावरती सायली सांगायला लागते, पूर्णाई तुम्ही मला संधी देताय हेच माझ्यासाठी खूप आहे.
आणि तुम्ही जे सांगताय त्या अटी मी नक्की पूर्ण करेन. असं म्हटल्यावरती पूर्णाई म्हणते, हे बघ, तू जर का आत्तापर्यंत नाटक करत होतीस अर्जुन सोबत लग्नाचं, पण आत्ता तुम्ही म्हणताय की या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचंही प्रेम आहे एकमेकांवरती. हे जर का तुम्हाला दोघांना सिद्ध करायचं असेल तर आता आता दोन गोष्टी करायला लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुमच्या दोघांचं पुन्हा लग्न लावून द्यावं लागेल. ही गोष्ट झाल्यानंतर तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं लागेल, तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागेल आणि यासाठी मला तुम्हाला दोघांनाही ऑब्झर्व करायला लागेल. दोघांनाही ऑब्झर्व करून मग तुम्ही दोघंजणं कसं वागताय, एकमेकांच्या सोबत काय करताय, हे सगळं सत्य मला समजेल. आणि त्या महत्त्वाचं एक गोष्ट, वर्षाच्या आत जर का या सगळ्यामध्ये पाळणा हलला वर्षाच्या आत जर का या सगळ्यामध्ये बाळाचा जन्म झाला तरच कदाचित मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला पात्र ठरेन, ही माझी अट आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली पाहायला लागते. अर्जुन म्हणतो, पूर्णाई, तुझ्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. तू जे जे काही बोलती ते सगळं मला मान्य आहे आणि त्या कारणासाठी आम्ही तुझ्या सगळ्या अटी मान्य करतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रियाचा नुसता जळफळाट होतो. रविराज म्हणतात, पूर्णाई, तुम्ही जो काही मध्य काढलाय हा मध्य अगदी योग्य आहे. मला तुमचं पूर्णपणे वागणं पटलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये जो काही विचार केलात ना अर्जुन सायलीच्याबद्दल तो मला पटलाय. आणि जर का अर्जुन सायली सांगतायत की या सगळ्यामध्ये ते एकमेकांना नक्कीच साथ देतील किंवा एकमेकांना नक्कीच हे करतील, तर मला खात्री आहे हे दोघंजणं एकमेकांच्या साथीने त्यांचा संसार सुखाचा करतील. फक्त गरज आहे ती त्यांना मिळणाऱ्या एका संधीची. त्यांना एक संधी मिळायलाच पाहिजे असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, पण मम्मा, तू बोलल्याशिवाय या सगळ्यामध्ये मी कधीही कधीही हे मान्य करणार नाही. तू सांग, तू या सगळ्यामध्ये बोल की तुला हे मान्य आहे तर आणि तरच मी हे मान्य करीन, अन्यथा अन्यथा मी हे मान्य करणार नाही. यावरती कल्पना म्हणते, ठीक आहे, तुम्ही दोघांनी काय करायचं ते करा, पण माझं मन तेव्हाच हे होईल ज्या वेळेला पूर्णाईने दिलेल्या सगळ्या अटी पूर्ण होतील आणि पूर्णाई या सगळ्यामध्ये सगळ्या तुम्हाला माफ करेल, तुमच्या चुका पदरात घेईल आणि पूर्णाईचा विश्वास बसेल त्याच वेळेला मी हे सगळं मान्य करेन. तोपर्यंत तोपर्यंत मी अर्जुन सायली तुमच्यासोबत बोलणारच नाही. असं म्हणत कल्पनाने एक वेगळा स्टँड घेतलेला असतो. कल्पना या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीवरचा राग काही कमी करत नसते. सायली सांगते, आई, मी तुमचा विश्वास नक्कीच जिंकेन. तुमचा विश्वास जिंकून या सगळ्यामध्ये मी नक्कीच तुम्हाला मी या घरची कशी आदर्श सून आहे हे सांगेन.
प्रियाचं सगळंच हे फटतं. म्हणजे आपण करायला काय गेलो आणि झालं काय? या सगळ्यामध्ये आपण तर यांना वेगळं करायला गेलो होतो, पण यांना वेगळं करण्याच्या ऐवजी हे दोघंजणं कसे आणि कुठे एकत्र आले ही गोष्ट आपल्यालासुद्धा कळली नाही आणि आपण या सगळ्यामध्ये मूर्ख बनत गेलो. मूर्खपणाचा कळस तेव्हा झाला ज्या वेळेला आता पूर्णाई या सगळ्यामध्ये सांगतीये की मला तुमचं मूल पाहिजे, मग तर झालं, माझं तर सगळीच गोष्ट संपून गेली असं म्हणत प्रिया आता हादरते. तोपर्यंत अर्जुनला तर संधी मिळालेली असते. अर्जुनला संधी मिळते त्याच वेळेला आता इकडे सायली पूर्णाजीला मिठी मारते. पूर्णाई, तुम्ही माझ्यावरती जो काही विश्वास दाखवलात त्या विश्वासाला मी पूर्णपणे सार्थ आहे. म्हणजे मी तो विश्वास सार्थ करीन. काहीही झालं तरीसुद्धा हा विश्वास मी तुम्हाला तुटू देणार नाही. पूर्णाजी मिठी मारतात आणि सायली, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तू तुझ्या परिस्थितीमुळे हे सगळं वागलीस. मी सुद्धा कधीतरी या परिस्थितीमधून गेलेली आहे. या परिस्थितीमध्ये मला सुद्धा तोंड द्यावं लागलेलं आहे आणि त्यामुळे या परिस्थितीची हे काय असते मला माहिती आहे. माझंसुद्धा माहेर गरिबाघरचंच आहे, पण तू माझं मन जिंकायला कोणत्याही प्रकारे आत्तापर्यंत कमी केली नाहीस, यापुढे करणार नाहीस आणि यासाठी मी तुला संधी दिली असं म्हणत पूर्णाजीने सायलीला संधी दिलेली असते. इकडे अर्जुन विचार करतो, याचा अर्थ असा होतो का सायलीने माझं नातं मान्य केलंय का? नक्की काय आहे सायलीच्या मनात आता हे अजूनही अर्जुनला समजलेलं नसतं. पण अर्जुन सायलीने सगळ्यांच्या समोर हे नातं मान्य केलेलं आहे. सगळ्यांच्या समोर नातं मान्य करून या सगळ्यामध्ये तिने आता वर्षाच्या आत पूर्णाजीला बाळ देणार ह्या सगळा आता पूर्णपणे विश्वास दिलेला आहे. हा विश्वास सार्थ ठरणार का? या सगळ्यामध्ये सायली अर्जुन एकत्र येणार का? पाहणं रंजक.